पाहूयात विस्तृत बातम्या. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या वतीने माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. अतिवृष्टी आणि महापुरामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. द्राक्ष, डाळिंब, रब्बी हंगामातील पिके जमीनदोस्त झाली आहेत. शेतकरी आर्थिक संकटात सापडला असताना सरकारकडून अद्याप मदत दिली गेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी मागणी करत हे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनात शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. माजी मंत्री बच्चू कडू यांनी सुरू केलेल्या आंदोलनास पाठिंबाही जाहीर केला. यावेळी सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन राज्यानं दिलं होतं. राज्यातल्या नेते मंडळींनी ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी काल झालेल्या बैठकीमध्ये बच्चू कडू आणि सगळे शेतकरी नेते, राजू शेट्टी असतील, तुपकर असतील, त्यामध्ये वामनराव चटप साहेब असतील, नवले असतील, महादेवराव जानकर असतील, या मंडळींनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी या मंडळींना बोलवलेलं होतं, पण जे बाहेर आमच्यापर्यंत आलेलं आहे ते जूनपर्यंत ही कमिटी नेमून निर्णय करूया. परदेशी साहेबांच्या नेतृत्वाखाली ती कमिटी नेमली. आत्ता आमची मागणी ही आहे की त्याचा सातबारा कोरा करा, कारण त्याला घेतलेलं कर्ज त्याचं उत्पन्न निघालेलं नाही. ह्या अवकाळीमुळं आणि अतिवृष्टीमुळं द्राक्षबागा, फळबागा अडचणीत आहेत. तेव्हा द्राक्षबागा तोडायला लागलेल्या आहेत, डाळिंब बागा तोडायला लागलेल्या आहेत, ऊस शेतीचं नुकसान झालेलं आहे, खरीप हातात आलेलं नाही. तेव्हा अशा सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं आणि तो लवकर करणं हे काम सरकारनं करावं, यासाठी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलंय. मागं 8-10 दिवसापूर्वी आम्ही रस्ता जाम, चक्का जाम आंदोलन जे आपण म्हणतो ते आंदोलन केलं. लोकांनी प्रचंड मोठा प्रतिसाद दिलेला आहे. शेतकऱ्याची बाजू ही कुणीतरी सगळ्या नेत्यांनी मिळून सरकार दरबारी पोचवून ते काम करून घेणं गरजेचं आहे. शासनानं दिलेला सातबारा कोराचं आश्वासन हे लवकरात लवकर पूर्ण करा, मार्चच्या आधी पूर्ण करा.